आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली काँग्रेसने आर्थिक नीती बदलण्याच्या पेक्षा जाती आणि धर्मात भेद निर्माण केले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी काँग्रेसच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं दे स्वतंत्र झाल्यानंतर रशियाच्या धर्तीवर जे आर्थिक मॉडेल काँग्रेसनं अवलंबलं ते चुकीचं ठरलं अशी टीका केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मिरज विधानसभा मतदारसंघाचे माहितीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारसभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी बोलत होते यावेळी माहितीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे माजी मंत्री अजितराव घुरपडे भाजपाच्या नेत्या नीताताई केळकर जनसुराज्याचे नेते समित कदम आरपीएचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेता पद्म कांबळे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे यांच्यासहित माहितीतील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते काँग्रेसने आर्थिक नीती बदलण्याच्यापेक्षा जाती आणि धर्मात भेद निर्माण केले आणि त्यामुळे देशाची प्रगती होऊ शकली नव्हती असं सांगून नितीन गडकरी पुढे म्हणाले काँग्रेसने राज्यघटनेची ऐशी तैशी केली ते जाता घटना घेऊन आमच्या विरोधात आग ओकत हो आहेत तुम्ही योग्य निर्णय घेऊन पक्ष योग्य व्यक्ती निवडला म्हणून पाणी आलं आणि रस्तेही झाले माणूस हा जातीने नाही तर गुणाने मोठा असतो जातीयता अस्पृश्यता समोर नष्ट झाली पाहिजे आणि मानवतेच्या आधारावर सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे असेही नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितलं नितीन गडकरी म्हणाले आतापर्यंत सांगली जिल्ह्याला बारा हजार कोटी रुपये दिलेत आम्हाला निवडून दिलं नसतं आमचं राज्य आलं नसतं तर सांगली जिल्ह्यातील बारा हजार कोटींची कामे झाली असती का तुमच्या जिल्ह्यात नेत्यांची कमी होती का केंद्रात काय सांगली जिल्ह्यातील कमी मंत्री झाले होते का मग टेंबू महिषा योजना पूर्ण का झाल्या नाहीत असा सवाल नितीन गडकरी यांनी यावेळी उपस्थित केला सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आज पंच्याहत्तर वर्ष झाली या पंच्याहत्तर वर्षाच्या वर्षा इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाला जवळपास साठ वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली ग्रामपंचायत काँग्रेसची होती जिल्हा परिषद काँग्रेसची होती पंचायत समिती काँग्रेसची होती नगरपालिका महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या मुंबईत राज्य काँग्रेसचं होतं दिल्लीत राज्य काँग्रेसचं होतं काँग्रेसनी गरिबी हटावाचा नारा दिला पण दलित आदिवासी शेतकरी शेतमजुराची गरिबी काही हटली नाही वीस कलमी चाळीस कलमी आठ कलमी पाच कलमी करे कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या मला पंडित जवाहरलाल नेहरूंवर टीका नाही करायची पण काँग्रेसची आर्थिक धोरणच चुकीची होती त्यावेळी रशियाचे जे इकॉनॉमिक मॉडेल होतं त्याच्यावर त्याच प्रकारचं मॉडेल काँग्रेसने स्वीकारलं मी आता हंगेरीला एकदा गेलो होतो त्याच्या राजधानीमध्ये सगळे कम्युनिस्ट पार्टीचे लिडर ज्यांचे होते त्यांचे पुतळे उखडून उखडून लोकांनी फेकून दिले ते एका बगीच्यात ठेवले होते मला चीनच्या अध्यक्षांनी बीजेपीचा अध्यक्ष असताना निमंत्रित केलो त्यांनी सगळी आपली इकॉनॉमी बदलली आज मी अध्यक्ष एका कमिटीचा डिस इन्व्हेस्टमेंट चा इंडियाचा लॉस सत्तर हजार करोड सोन्याची खाड आहे कर्नाटकमध्ये कोलारला तेही घाट्यात लोखंडाचे कारखाने का, स्टीलच्या इंडस्ट्रीज घाट्यात हॉटेल काढले हॉटेल घाट्यात ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी सगळ्या ठिकाणी लॉस आहे आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जर सरकारने सिंचनाकरता प्राधान्य दिलं असतं गावातले रस्ते गावातल्या शाळा बनवण्याकरता प्राधान्य दिलं असतं या गावामध्ये शेतकऱ्याची प्रगती आणि विकास झाला असता तर लोक कशाकरता शहरात गेले असते पण दुर्भाग्याने या सगळ्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं आज मी काम करतो पाच लाख कोटी रुपयाची कामं दरवर्षी करतो आणि मी असा एक मंत्री आहे की मी पैशाची कमी नाही आहे इस देश में पैसे की कमी नाही आहे इमानदारी काम करने वाले नेताओं की कमी आहे मी पन्नास लाख कोटी रुपयाची के काम केली पण कोणी ठेकेदाराला माझ्याकडे भेटायला यायची गरज पडली नाही तर आता परिस्थिती अशी आहे की काम झालं नाही तरी चालेल पण मला विचारल्याशिवाय करू नका आज खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास करण्याकरता योग्य नीती आणि योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते आणि हे बदलवणं आपल्या हातात आहे पण काँग्रेसने या नीती बदलवण्याच्या ऐवजी जातीयवादाचं आणि सांप्रदायिकतेचं जहर कालवलं मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला की जर भारतीय जनता पार्टीचे चारशे लोक निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही बदलवण्याची इच्छा नाही आणि कोणालाही बदलवू देणार नाही आणि ते बदलू शकत नाही केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टात निर्णय झाला आहे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर दहा न्यायमूर्ती अशा खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की घटना चार पार्टमध्ये आहे त्यात मूलभूत तत्व जे आहेत ते पहिल्या पार्टमध्ये आहे त्यामध्ये निर्णय दिला की सायलेंट फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन कॅनॉट बी चेंज घटनेचे मूलभूत साहेबांनी बनवलं कारण हे जाडं फक्त जिल्ह्या फक्तच नाही सरकार काम करत असताना दिसील आमच्या लाडक्या बहिणी असतील आमचे लाडकी भाऊ असतील लाडक्या बहिणीचं पंधरा मिळणार आहे आणि लाडक्या भावानं आम्हाला म्हटलं जात की आपल्याला कर्जमुक्ती होणार आहे हे मी म्हणलेलं नाहीये मी म्हणले देवेंद्र भाऊ म्हणले आणि आदिदा म्हणले हे आम्ही करणार आहे आणि त्यांच्या त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आपण इथं चौकार मारण्यासाठी तो उपस्थिती दाखवली आपल्या आशीर्वादाची जरूर आहे तसं टोटल म्हणलं तर चौकार मानलं एकदा जनजाईला विद्युती निवडा पण मिरजामध्ये चौकार मारण्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरूर आहे आपण कमळाचं बटन दाबून मला निश्चितच आपण मोठ्या बहुमतानं निवडून द्याल एवढीच मी अपेक्षा करतो आशीर्वाद एवढीच अपेक्षा करतो आणि म्हणतो जय हिंद जय